श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानांजनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या एकोणीसशे सत्याहत्तरव्या भागाचं मी पठण करीत आहे. आज अश्विन शुद्ध द्वितीया, मंगळवार दिनांक तेवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस. उपदेशामृत संग्रह भाग आठ या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रय सत्संग मंडळ मुंबई दिनांक सोळा अकरा एकोणीसशे पंच्याण्णव एकशे एक्क्याण्णव. परमपूज्य महाराजांनी वेळोवेळी भक्तांशी केलेले हितगुज भाग बेचाळीसवा. आजच्या या भागात परमपूज्य सद्गुरू आपल्या प्रासादिक वाणीतून भक्तांशी हितगुज करताना म्हणतात, शाळेमध्ये खूप गुरुजी असले तरी त्यांचे वरती हेडमास्तर फक्त एकच असतात. तसेच हे आहे. व्यवहारातही हायकोर्टाच्या निकालापेक्षा सुप्रीम कोर्टाच्या निकालाचे महत्त्व अधिक असते. तेव्हा स्वतःच्या गुरूंना कधीही सोडू नका. त्यांचा मान त्यांना देणे तुमचे कर्तव्यच आहे. त्याचबरोबर उच्च दर्जाच्या गुरूंच्या दर्शनाचा योग आल्यास त्यांचाही मान ठेवणे तुमचे कर्तव्यच आहे. कोणत्याही कोर्टाची बेअदबी तुमच्याकडून घडली तर जसे शासन असते तसेच कोणत्याही गुरूंचा अपमान तुमच्याकडून घडल्यास तुम्हाला निश्चितच शासन घडेल, हे लक्षात ठेवा. त्यांच्या कार्यात आणि सेवेत सदैव सहभागी होण्यासाठी प्रयत्नशील राहा, तरच तुमचा उद्धार निश्चितच लवकर होईल. माझेही आशीर्वाद तुमच्या सर्वांच्या पाठीमागे राहतीलच. श्री गुरुदेव दत्त. भगवान श्री दत्तात्रय सत्संग मंडळ मुंबई दिनांक सोळा बारा एकोणीसशे पंच्याण्णव, बैठक क्रमांक एकशे एक्क्याण्णव. श्री दत्तात्रय सत्संग मंडळ परमपूज्य महाराजांच्या वाणीतील काही अमृतकण. अहिल्यानगर दिनांक पाच दोन एकोणीसशे पंच्याण्णव. प्रश्न आहे, जेवणानंतर पाचक म्हणून काय घ्यावे? परमपूज्य महाराजांनी मार्गदर्शन केले की जेवणानंतर पानाच्या विड्याचा उपयोग करतात. आपले पूर्वज ऋषीमुनी हे द्रष्टे पुरुष होते. त्यांनी ज्या ज्या गोष्टी करायला सांगितल्या आहेत त्या सर्वांमागे फारच चांगला व पवित्र हेतू दडलेला असतो.
जेवणानंतर जो विडा खातात तो नागवेलीच्या पानाचा असतो. जे लोक रोज हा विडा खातात त्यांना जर नाग किंवा साप चावला तर त्यांना विष चढत नाही. जर थोडेफार चढले तर ते त्रासदायक होत नाही, कारण नागवेलीचा अर्थ लक्षात घ्या. नागवेली म्हणजे नागाचे विष पचवण्याची शक्ती ज्यामध्ये आहे अशी वेल आणि त्याचे पान त्यांच्यातही शक्ती सामावलेली असते. पान तयार करताना त्यामध्ये प्रमाणात चुना वापरला जातो. प्रमाणापेक्षा जास्त चुना घेऊ नका. चुना म्हणजे कॅल्शियम होय. ज्यांना कंबर, हात, पाय दुखण्याची तक्रार असते त्यांनी पान अवश्य खावे, म्हणजे त्यामधून रोज थोडा थोडा चुना मिळत राहील व हातपाय दुखण्याची तक्रार दूर होईल. सुपारी हे लाकूड आहे, त्याला चावून चावून खावे लागते. हा दाताला व्यायाम आहे. त्याशिवाय पानामध्ये लवंग व वेलदोडा घालतात. या वस्तू देखील शरीराला उपयुक्त आहेत. सुपारी देखील प्रमाणातच घ्यावी, जास्त घेऊ नये, त्याचा त्रास होतो. सतत सुपारी खाल्ल्याने जीभ जड होते. साध्या शब्दाचा उच्चार देखील स्पष्ट करू शकत नाही. साधा राम शब्द देखील उच्चारता येत नाही, लाभ म्हणून उच्चारतात. जोपर्यंत सुपारी खाणे बंद होत नाही तोपर्यंत सुधारणा होणे शक्य नाही. विडा बनवताना तो दीड पानांचा किंवा जास्तीत जास्त दोन पानाचा असावा. दिवसभरात एक विडा जेवणानंतर खावा. जे लोक मांसाहार करतात त्यांना दिवसभर मळमळते. ही मळमळ दूर करण्याकरिता ते लोक दिवसभर पान खातात. नंतर ही त्यांना सवय पडते, परंतु ह्याचा शरीराला त्रास होतोच. परमेश्वराने जे निर्माण केले ते सर्व मानव कल्याणासाठी आहे. हे जरी खरे असले तरी त्याचा आकार व हेतू लक्षात घेणे आवश्यक आहे. नागवेलीची पाने लहान व कोवळी निर्माण केली, त्याशिवाय लवंग व वेलदोडा हेही आकाराने लहानच बनवले. परमेश्वर स्वतःच या वस्तूचे निर्माते आहेत. त्यांना ते आंबा किंवा पपईसारखे मोठे बनवता आले असते, परंतु त्यांनी तसे केले नाही. माणसाच्या शरीराला लवंग व वेलदोड्याची किती जरूर आहे तेवढाच आकार त्याने बनवला, हा त्यांचा हेतू लक्षात घ्यायला पाहिजे. गोविंद विडा म्हणजे पाच पानांचा मोठा विडा असतो. हा आकाराने मोठाच असल्या कारणाने तो चावून खाल्ला जात नाही, तो कुटून खाल्ला जातो. काही लोक जेवणानंतर सुगंधी सुपारी किंवा निरनिराळ्या नावाने विकल्या जाणाऱ्या आकर्षक पाकिटातील सुपारी किंवा गुटखा खातात. हे चांगले नाही. काही लोकांना हे खाल्ल्यानंतर विशिष्ट प्रकारची गुंगी येते. ह्याचा अर्थ यामध्ये कोणता तरी मादक किंवा विषारी पदार्थ थोड्या प्रमाणात मिसळला जात असलाच पाहिजे. हा शरीराला अपायकारक असतो. म्हणून जेवणानंतर पचनाकरिता पान खाणे हे सर्वात चांगले होय.
पुढील प्रश्न आहे, पन्नाशी ओलांडलेल्या एका व्यक्तीने विचारले की त्याला आयुष्यभर त्रास झाला नाही, आता त्याला त्रास का होतो? परमपूज्य महाराजांनी मार्गदर्शन केले की तरुण वयात खाण्यापिण्याची जी काळजी घ्यायला पाहिजे होती ती घेतली गेली नाही. जे जे अन्न खाल्ले जाते ते पचवले जाईलच असे नाही. तरुण वयात ह्या गोष्टी लक्षात येत नाहीत, परंतु उतार वयात त्रास व्हायला सुरुवात होते. तसे म्हटले तर शरीर हे मोठे कपाट आहे. काही टाकले की त्यात सामावले जाते. रोज थोडे थोडे न पचलेले अन्न कुठे ना कुठे साचत जाते. उतार वयात शारीरिक शक्ती कमी झाली की ह्या गोष्टींचा गाठीच्या रूपाने प्रादुर्भाव होतो. निरनिराळ्या रोगाची लक्षणे दिसतात. म्हणून तरुण वयात जेवताना किंवा कोणताही लहान मोठा पदार्थ खाताना शरीराला त्रास होणार नाही ना याची खात्री करून नंतरच घ्यावा, म्हणजे पुढे त्रास होणार नाही. पुढील प्रश्न आहे, भगवंताचे प्रत्यक्ष दर्शन होईल का? परमपूज्य महाराजांनी मार्गदर्शन करताना सांगितले की कलियुगामध्ये भगवंताचे प्रत्यक्ष दर्शन होणे शक्य नाही, परंतु अप्रत्यक्ष रीतीने तो सर्व ठिकाणी आहे. तो आपण पाहावा व ओळखावा लागतो. देव ही शक्ती संतांच्या माध्यमाद्वारे तसेच क्षेत्राच्या ठिकाणी मूर्तीमध्ये किंवा कोणाच्या तरी माध्यमाद्वारे राहते. सर्वांनी देवावर विश्वास ठेवावा. संतांच्या ठिकाणी त्यांचा वास मानावा. संत जेव्हा कोणत्याही प्रश्नाचे उत्तर देताना विश्वाची उकल करून दाखवतात, शाश्वत सत्य काय आहे याची माहिती देतात, तेव्हाही दिव्य शक्ती त्यांच्या माध्यमाद्वारे बोलत असते. सामान्य माणसांमध्ये हे गुण येणे शक्य नाही. सामान्य मनुष्य फारच स्वार्थी स्वभावाचा असतो. तुझे ते माझे व माझे ते माझ्या बापाचे अशी वृत्ती असते. भगवंत दर्शनासाठी षड्रिपूवर मात करावी लागते. स्वार्थीपणा, लोभ, अहंकार सर्व सोडावे लागते. शरणागताचा भाव असला तरच तो मदत करतो. तुम्ही स्वतः कितीही उपास तपास करा, त्यामुळे तुम्हाला कधीही दर्शन होणार नाही. फुलामध्ये सुगंध तो आहे, फळामध्ये रस तो आहे, सोन्या चांदीमध्ये श्रेष्ठत्व तो आहे, अन्नामध्ये शक्ती तो आहे. म्हणून तर मनुष्याने अन्न खाल्ले तर शक्ती येते, अंगात तरतरी येते. अशा रीतीने प्रत्येक वस्तूत त्याचे दर्शन होऊ शकते. फक्त ते ओळखण्याची दृष्टी प्राप्त करा. देवाला भजल्याशिवाय सामान्य माणसाला तरणोपाय नाही. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनींनो, आजचे हे अमृतकण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. पुढील अमृतकणासाठी पुन्हा भेटूया उद्या सकाळी सहा वाजता. श्री गुरुदेव दत्त.